बाहेर करूया ना, कंपाऊंडच्या बाहेर.
वहिनींचा वहिनी दोघं पण एकदम या.
साहेब, हां. हात कितना टाकू मित्रा, कट टू कट फ्रेम आहे.
हात हात हात.
मागे ना. ए, मोबाईल mobile मागे ना.
Mobile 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 पाठी मोबाईल मोबाईल.
हो, तू पण मागे ना, तू पण मागे ना रे.
रोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेतून आज अठराव्या लोकसभेसाठी बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी माझं गाव असलेल्या दुरटोली इथे सपत्नीक सहपरिवार मतदान करताना उत्स्फूर्तपणा आहे, ऊर्जाही आहे, आनंदही आहे आणि विश्वासही आहे की आजच्या या निवडणुकीमध्ये रायगड रत्नागिरीकर फार मोठ्या फरकाने प्रचंड विश्वास दर्शवत अठराव्या लोकसभेमध्ये दुसऱ्यांदा पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी महायुतीच्या मार्फत देतील.
विश्वास आहे, कारण रायगडचा असा प्रघात राहिलेला आहे की कायम त्यांनी प्रवाहाच्या विरुद्ध मतदान केलेलं, प्रवाहाच्या विरुद्ध उमेदवार दिलाय. ज्या लाट आल्या आहेत त्याच्या विरुद्ध त्यांनी उमेदवार निवडून दिलेला आहे.
म्हणजे एक तर लाट एन डी एच्या असं आपण कबूल करता एक भाग, परंतु रायगडनी हाही विक्रम बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मोडला आहे. यापूर्वी रायगडमध्ये एकदा काँग्रेस एका पक्ष दुसऱ्यांदा असं आलटून पालटून होतं. अंतुले साहेबांनी ते एक्क्याण्णव साली मोडीत काढलं. मी अंतुले साहेबांचा अनुयायी आहे, त्याच्यामुळे यावेळेला लाट आहेच बाहेर एन डी एची, पण या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I, मनसे अन्य घटक पक्षांचा उमेदवार म्हणून यावेळेला फरक एवढाच आहे की फार मोठ्या फरकाने, लाखांच्या फरकाने यावेळचा विजय आमचा निश्चित त्या ठिकाणी आहे.